गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओ.
भरती भरती 100% आली आहेत ती मुलं सगळी. आज परीक्षा आहे बहुतेक, फिजिकल टेस्ट असणार त्याच्यामुळे.
काय सबस्क्रायबरच्या बाईक्स आहे. बऱ्याच वर्षाने भेटलो.
सर मस्त. तर सरांच्या पण ब्लॉग मध्ये आलेलो आहे.
ते तुम्ही ह्यांनीच पूर्ण सबस्क्रायबर राईड फिक्स केलेली आहे, तर मी पण त्याचा एक भाग झालोय, मला खूप आनंद वाटतोय.
<laughs> आणि आज माझ्यासोबत सर आहेत, म्हणजे आपल्याला पण थोडंसं भारी वाटतं की आपल्यासोबत एवढं मोठे व्यक्ती आलेले आहेत.
सगळे रेडी झालेले आहेत. चला आता आम्ही निघतोय राईडसाठी. तर आता तुम्हाला रस्त्यातल्या मजा दाखवतो नंतर हळूहळू. बाय. फायनली आम्ही निघालोय लाईनीमध्ये.
आता आम्ही सगळे निघायचं तयारीमध्ये आहोत.
तर आपली स्पीड कंट्रोल करत जायचं आपल्याला, जास्त ओव्हर स्पीड करायची नाहीये,
सगळे बायकर्स बसलेत आपापल्या गाडीवर. खूप छान वाटतंय, सगळे एकदम आता लाईनीत जाणार, एक वेगळं
कारण 25-30 जण आहेत, तर त्या हिशोबाने आपल्याला राईड करायची आहे.
<laughs> चढता येत नाही वाटतं.
आता सध्या तरी हळूहळू आहे,
ओके ओके, चला तर मग आता निघूया हळूहळू.
जो लीड करेल त्याच्याबरोबर राहायचं. 60-70ची स्पीड ठेवून आपल्याला चालायचं आहे. राईट लेफ्ट गाड्या बघून आपल्याला ओव्हरटेक करायचं आहे, त्या हिशोबाने जायचं आपल्याला.
आता खरी एन्जॉय करता येईल आपल्याला, मजा आहे आता. आता मी एन्जॉय करणार राईडची, कारण मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम सबस्क्राईब राईडवरती आलेलो आहे. तर एक मजा येणार आहे आता. कशी असते, काय असते. आमचे रायडर्स सगळे चालले आहेत पुढे. 60-70च्या स्पीड गाडी आहे, 60च्या स्पीड आहे गाडी. पुढे कदाचित पाऊस लागू सुद्धा शकतो. मित्रांनो, राईड करण्याची मजा आहे ना, ती आयुष्यात कुठंच नाही मजा. इथे जरा वळणावरती सावकाश घ्या गाडी बाबा, कारण हा वळण खूप खतरनाक आहे. फुल राऊंड शेप मध्ये आहे, त्याच्यामुळे इथे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हे आहेत नितीन पास्के, यांनी राईड सबस्क्राईब केलेली आहे, अरे अरेंज केलेली आहे. ठीक आहे. खालापूरला सगळे थांबले आहेत आता इथे, कशासाठी माहीत नाही. सगळे रेनकोट विनकोट घालून तयारी करतात आपण.
भोकरपाडा, भोकरपाड्याच्या ठिकाणी पोहोचलोय मी. हे वाळू आहे, याच्यात सांभाळायला लागतो बाई. खायला मारी तो की 100 CC है, फिर वो भागता है. अच्छा, मध्ये मध्ये 100 CC. Khalapur को पहुंचने का जल्दी. वाह, वाला रोड, ऐसा रोड होगा तो मैं 8 घंटे में मालवण पहुंच जाएगा. हाँ, क्या बात है, सीनरी क्या है, हरा हरा मस्त, फुल टू एंजॉय यार. क्या व्यू है यार, भारी एकदम. लोणावळा 28 किलोमीटर. वाव, काय लोकेशन आहे बघा, काय लोकेशन आहे. वाव वा, काय फॉग आलेला आहे बघा. मग डोंगरात तुला काय मस्त आहे वाटतंय, डोंगर भारी वाटतंय ते. ते बघून तुम्ही नक्की मला सबस्क्राईब करणार, लाईक करणार आणि शेअर करणार. काय व्ह्यू आहे बघा, बघा बघा, काय व्ह्यू आहे, व्ह्यू बघा काय आहे ते, जबरदस्त.
फर्स्ट ब्रेक. पोचलेले आहेत सगळे, हळूहळू सगळे पोचले आहेत सगळे.
या चहा घ्या. मी नाश्ता करायला थांबलेलं काय? मला हे लोक बोलले आम्ही सोबत.
अरे नितीन, आम्हाला वाटलं आम्ही चुकलो की काय.
तुम्ही ओल्ड JNPT ने आलात?
नाही, JNPT नाही आलो आम्ही.
जबरदस्त. ब्रिजच्या खालून आलो आम्ही. सगळे रायडर्स लाईनीत चाललेले आहेत. व्ह्यू बघा, व्ह्यू एक ऊपर. म्हटलं कारखाने भरपूर आहेत तर त्याच्यामुळे धूर भरपूर आहे. फायनली आम्ही पालीच्या रोडला लागलोय. तर पालीच्या रोडला वडापाव पॉईंट. वा बात आहे. दोन्ही बाजूला गर्द झाडी, एवढा चांगला रोड अनुभवायला कधी मिळणार? आत्ता मिळणार, आत्ता. जबरदस्त.
समोर व्ह्यू बघा मित्रांनो कसा आहे, एक नंबर. वर डोंगर, डोंगराच्या वर ढग, किती छान वाटतंय. काश अगर मालवण रोड भी ऐसे बन जाता. कोकणातला रोड पण असाच झाला पाहिजे. कधी गाडी पळेल, कधी पोचू हे कळणार पण नाही. जो डोंगर मी तुम्हाला आता लांबून दाखवतो तो मी तुम्हाला जवळून दाखवतोय. बघा काय जबरदस्त आहे आणि काय लोकेशन आहे, भारी एकदम. असं स्वर्ग कुठे बघायला मिळत नाही, ते बघून घ्या. <laughs> एक नंबर. पालीला आलोय आपण आता. आता पालीच्या गल्लीमध्ये फिरतोय, देवळापर्यंत जायचंय, तर आता तिथे जाऊन थांबायचंय. कुठे पार्किंग आहे माहित नाही. हो हो, आणि गाडी लावून मध्ये जाम करून टाकलंय. हा ना, ट्रॅफिक कशाला करून ठेवतो विनाकारण. गणपती बाप्पा मोरया. पाली गणपतीजवळ पोहोचलेलो आहे आम्ही. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. पार्किंग आतमध्ये आहे ना पार्किंग?
हा, चार्ज लागेल ना? तेवढ्या गाड्या राहणार का आतमध्ये? गाड्या राहणार ना तेवढ्या?
नाही, बाकीच्या गाड्या पण नाही राहणार, बाजूला लावायचं. आणखी तो नाश्ता करायला पण जागा आहे.
हा.
जेवढे लागते तेवढं दाबून लावा.
पुढे गेल्या तिथे. सगळे नाश्ता करून झालेले आहेत, आता निघायच्या तयारीत आहेत. सगळ्यांचे पोट भरले.